नेवासा येथे बैलपोळ्याच्या निमित्ताने जुन्या पिढीपासून आलेल्या परंपरेचे जतन करत आपल्या लाडक्या सर्जा राजाची मिरवणूक काढली. यावेळी झालेल्या बैलपोळा मिरवणुकीत वाड्या वस्त्यांवरील शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्यांची सजावट करत मिरवणुकीत सहभाग नोंदवला. शेकडो बैलजोड्या निघालेल्या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. परंपरेने चालत आलेल्या प्रथेप्रमाणे उपऱ्याच्या बैलजोडीला मान देण्याची येथे प्रथा आहे. त्याप्रमाणे रामेश्वर कदम यांच्या बैलजोडीचे पूजन करण्यात आले. तसेच मानकरी रामेश्वर कदम यांचा टोपी उपरणे देऊन सत्कार करण्यात आला. मानाच्या जोडीचे मारुती चौक येथे आगमन झाल्यानंतर माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव जगताप, मार्केट कमिटीचे सभापती नंदकुमार पाटील, रमहू शेठ पठाण, इंजिनियर सुनीलराव वाघ, डॉक्टर करणसिंह गुले, भास्करराव कणगरे, राजेंद्र मापारी, सतीश गायके, सुधीर जामदार, सुरेश ढोकणे, नगरपंचायतचे विश्वास वाघमारे, शिवा राजगिरे, युवा नेते स्वप्नील मापारी, राजू कडू, हारुणभाई जहागीरदार, अनिल सोनवणे, अमित मापारी, अमोल मापारी, शिवा मोरे, राजेंद्र मुथ यांच्या उपस्थितीत बैलजोडीचे पूजन करून हनुमान मंदिरासमोर श्रीफळ फोडण्यात आले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
अय, काय वळवळ करतो रे?
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.